अफजल खान मोठ्या सैन्यानिशी राजांना पकडायला पुण्याला निघाला. त्याचा प्रयत्न होता राजांना मोकळ्या मैदानात आणून पकडायचा आणि तसा त्याने विचार करून तो कोल्हापूर मार्गे निघाला. राजांना चीड आणणारी गोष्ट त्याने केली. राजांचे श्रद्धास्थान तुळजाभवानीचे मंदिर तोडले आणि मूर्ती तोडून जात्यात घालून भरडून काढली. तुळजापूरच्या मंदिरात त्याने गाय मारून टाकली. तिथून निघून तो पंढरपूरला आला. तिथे पण त्याने अशीच बरीच मंदिरे तोडली. ही गोष्ट महाराजांना समजली, पण त्यांनी आपल्या रागावर संयम ठेवला आणि त्याची वाट बघत राहिले. पण त्याने अजून एक वर्मी घाव घातला. खान पंढरपूरवरून फलटणला आला आणि तिथे राजांचे मेवणे बजाजी निंबाळकर हे आदिलशहाचे निष्ठावंत सेवक होते. एकदा ते राजांवर सुद्धा चालून आले होते. त्यांना अफजल खानाने पकडून साखळीदंडाने बांधून त्यांना हत्तीच्या पायी द्या अशी आज्ञा दिली. राजांना हे समजल्यावर खानाच्याच माणसाला नाईकजी पांढरे याला गुप्तपणे सांगून खानावर दबाव टाकला. नाईकजी पांढरे यांनी खानाशी बोलून खानाला 60,000 होऊन देऊन त्यांची सुटका करून घेतली. बजाजी निंबाळकर यांनी आपली फलटणची जमीन गहाण ठेवून खानाला 60,000 होऊन दिले आणि आपली सुटका करून घेतली. शिवाजीराजे बाहेर येत नाहीत हे कळल्यावर खान.